ये बा पळतोच गडी, नुसता नुसता गडी पळतोय, दुसरं काय नाही. गेला पळत, अवघड आहे आता. चला पकडतो आला आणि मग तुम्हाला भेटतो. Morning, welcome to my new vlog. तर गाईज खतरनाक थंडीत खतरनाक ह्याला फिरवायचं म्हणजे उधळते आमची थात, नुसती थंडीत उधळते. बाहेर आले ती थंडी नाही वाजत, घरात म्हणली लगेच आज जाऊन पडतोय पटकन सोप्यावर नाही तर बेडवर. बाहेर आलो काय होते काय माहीत, पावर कुठली ते काय माहीत, अशी काय नाही, काय बोलणार नाही यार. चला मस्त सूर्य आलेला आहे, चिमण्यांचा किलबिलाट सुरू आहे. आता जाऊया पटकन ह्याला आवरू घेऊन रिटर्न. दूध आणायचं आहे, दूध आणू आणि मग जाऊ आपल्या कामाला. जरा व्लॉग कमी व्हायला लागल्यात हे थंडीमुळं पण, आणि 2 महिने झाले हेच चालू आहे. आता जराशी प्रोग्रेस सुरू आहे हळूहळू. बघूया काय होतोय सीन आगे. जावाला घेऊन चल रे ठक्या. ये बा पळतोच गडी, नुसता नुसता गडी पळतोय, दुसरं काय नाही. गेला पळत, अवघड आहे आता. चला पकडतो आला आणि मग तुम्हाला भेटतो. ये बघा साहेब इथं गेटवर आहेत. आता दूध आणायला जायचं आहे. चला दूध आणू, मका इथं पसरलेलीच आहे. चला पटकन जाऊन येऊ चटकन. तर काय बघू शकता कुठे गेला काळा, काळा गेला बा कुठे, इकडे तिकडेच गेला. चला जाऊया ड्युटीला. काळा संडास करतोय, करू द्या करू द्या. असा वाट का अडवलायस? वाट अडवणं बरोबर आहे का? उठ सरक, जेवते आम्हाला गरमागरम. आज भाकऱ्या चावलायत गरमागरम थंडीच्या.
अरे कहना क्या चाहते हो?
चला खाऊ आणि मग खाताना जेवताना भेटू.
खाऊ म्हणजे आपण होयाच आहे.
व्हायचं आहे
एवढं खायला बंद करा, बंद कर. ते थोडं केवढं केलं एक झालं.
प्रेम एकामागे एक चाललाय. चला आज आहे भाजी बघू शकता एकदम जगमगी हिरवीगार
कांद्याची पात.
कांद्याची पात आहे आज. बघूया अजून काय काय.
ताजी ताजी आपल्या रानातली.
ताजी ताजी कांद्याची पात आहे, घेवड्याची आमटी आहे, दोडक्याची आमटी आणि भाकऱ्यांचा चपाती.
घेवड्याची.
चला सुरू करूया खायला. अरे बापरे, तर चला व्लॉगला इथं संपवतो. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.